वा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला, फ्लो आहे रे बाबा, बहुतेक भरते ना.
फक्त मी
लकडी चार पायऱ्या उरल्यात बघ समोर. बापरे,
मी त्या पुलावर पाणी असताना आलोय बसमधनं विचार मांजरी पूल म्हणून आहे बेळगावात, त्याच्यावरनं आलोय.
पोलीस आहेत, पोलीस आहेत बघ.
होय.
अरे पद्मना भीती वाटते का?
हम्म वाटतं जरा
नवीन ड्रायव्हर आहे आमचा बघा.
असं दे, आता व्हिडिओ चालू आहे, काय बोलणार.
ऐ ग, हे काय आपण परवा बघितलेलं, त्यात ही स्मशानभूमी ऑलमोस्ट मला वाटते जस्ट पाणी शिरलेलं.
सगळ्या गाड्या पकडायला
अरे काय गावात घुसले की पाणी? हे काय, हे काय शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे. बाप रे बाप रे बाप रे बाप.
थांबूया काय पाच मिनिट? चाललोय काय थांबूया
हे काय इथं, बाप रे, पाण्याचा काही करू शकत नाही आपण.
गाडी लांब लावूया रे.
महाराज
हे बघ लोक.
नमस्कार. तर आज आलोय नृसिंहवाडीमध्ये. आज पुराचं पाणी वाढलेलं आहे, तर मंदिरात पाणी घुसलेलं आहे आणि मुख्य म्हणजे पूरता पूर वाढलेला आहे. मूर्ती वरती आलेली आहे. अं, पहिल्यांदा मूर्ती येते नारायण स्वामींच्या मंदिरामध्ये, मठामध्ये. तिथनं आणखीन पाणी वाढलं की येते प्रेमी स्वामींच्या मठामध्ये आणि आता तिथंही पाणी आलेलं आहे. आता मूर्ती आलेली आहे ती म्हणजे खातेदार पुजारी म्हणून आहेत त्यांच्या घरामध्ये. तर मी पण कधी असं बघितलेलं नाही आहे, फर्स्ट टाइम बघतोय. बघा कसं कसं आहे, दर्शन झालं तर काय उत्तमच आहे. बघू. आता वाडीला येताना जवळपास अनेक ठिकाणी पाणी साचलेलं होतं. जो वाडीचा स्टँड आहे तिकडेही पाणी आहे. तर बघूया रस्त्यामध्ये पाणी आहे का. गल्ल्यांमध्ये पाणी दिसत नाही आहे, नाही असं वाटतंय तरी आत्ता. हा यांच्याकडं वा. आता माहिती अशी कळली की या सगळ्या पुजाऱ्यांचा एक मान असतो आणि त्या मानानुसार महाराजांची मूर्ती, उत्सव मूर्ती जी आहे ती त्या त्या रिस्पेक्टिव्ह घरामध्ये येते. जर पाणी वाढलं तर दुसऱ्या घरी जाते. म्हणजे त्यांचं त्यांचं पण काहीतरी प्रकार आहे, लॉजिक आहे, त्यानुसार ती मूर्ती इकडे तिकडे एकमेकांच्या घरी ट्रान्सफर केली जाते. आणि दोन हजार एकोणीसचा जो महापूर आलेला त्या महापुरामध्ये महाराजांची मूर्ती लिटरली एक मजला सोडून वरच्या मजल्यावरती होती, कारण की महापूर आला, खूप मोठा पूर आलेला तो.
त्यामुळं हे एक इंटरेस्टिंग गोष्ट मी ऐकलेली होती की महाराजांची जी उत्सव मूर्ती आहे ती गुरुजींच्या घरी असते. आज ती बघायला मिळाली. तर अनेक अनेक नवीन नवीन गोष्टी आहेत त्या बघायला मिळतील असं वाटतंय. पण ही पुजारी लोक खरंच नशीबवान असं म्हटलं पाहिजे, कारण की महाराज डायरेक्ट घरी येणं सोपी गोष्ट नाही हो, सोपी गोष्ट नाहीच ना. तर फार पुण्यवान पाहिजे, पुण्य पाहिजे, आपली कर्म चांगली पाहिजेत. अनेक गोष्टी आहेत जे काही वाढ आहे शंभर टक्के आहे फार. आणि एकांच्या घरामध्ये असं महाराजांची मूर्ती बघून खूप बरं वाटलं, फार इंटरेस्टिंग वाटलं मुख्य म्हणजे. बघू, हे एक नवीन गोष्ट करायला मिळाली या महापुरामुळं. हो, अशा अनेक गोष्टी आपल्याला मिळतील पुढच्या आयुष्यामध्ये, असंच इच्छा महाराजांसमोर ठेवायची. आणि काय, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
ये बाबा चल चल.
बापरे, हे पाणी वाढलंय का तेवढं? वाढलंय पाणी, चांगलंच वाढलंय की रे.
काय वास मारायला रे.
मासांचा वास आहे तो फुल. ठीक आहे, इथं पाणी, अरे आत आलं की पाणी चांगलंच.
हो.
नदी वळते इथं ऍक्च्युली रे, ते वळण कळतच नाही आता. बापरे, आहे काय मंदिर दिसते की इथनं?
दिसते का?
हो. हे मंदिर आहे. हे बघ, हे तो संगम दिसतोय बघ इथनं, हा संगम. हे बघ, हे आहे अमरेश्वर मंदिर.
तुम्ही जायला मार्ग
अमरेश्वर मंदिरला जायला मार्ग आहे नाही असं नाही आहे.
नाही.
हे काय?